येणार नाही.
हं.
म्हणून तो मार्तंड भैरवाला शरण आला. साष्टांग दंडवत त्या मार्तंड भैरवाला घातलं, देवा मी तुला शरण आलोय. तर मार्तंड भैरवाने त्याला उठवलं, आलिंगन दिलं. आलिंगन दिल्यानंतर त्याच्यातला क्रोध राग सगळं गळून पडलं, माया निर्माण झाली. तर मल्हार तो शरण आलाय, तुला का हवंय, तुला वर काय देऊ? मल्लाने मागितला, तुमच्या आमच्यासाठी वर मागितला, देवा तुझा कुलधर्म कुलाचार करशी, जे लोक करतील त्याच्या कुटुंबात तू आनंद आनंद ठेवायचा. हे तुम्ही करता का हे कुलधर्म कुलाचार? जागरण करणं म्हणजे खंडोबाला जागरण जागृत करत असतो आपण, की तुझ्या नावाचं जागरण घालतोय देवा, तू जागृत राहा, तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावर ठेव.
हं. हं.
गोंधळ घालायचा आपल्या कुटुंबात गोंधळ असतो, पैशाला पैसा टिकत नाही, लग्न कुणाची ठरत नाही, कुठली कामं मनासारखी होत नाही, सारख्या अडचणी अडचणी हा गोंधळ असतो.
हं.
तर त्याकरता देवीचा गोंधळ घालायचा.
हं.
पहिला वर मागितला, कुलधर्म कुलाचार जे करतील त्याच्या कुटुंबात तो आनंदी आनंद ठेवायचा. मार्तंड भैरवाने ओळखला, सगळ्यांसाठी मागतो, दिला तुला आशीर्वाद. अजून काय देवा, आता मी तर जाणार, पण माझं नाव राहील असं काहीतरी केलं पाहिजे, तुम्ही करा. म्हणजे काय, तुझ्या आधी माझं नाव यावं मल्हारी मार्तंड, तुझ्या आधी माझं नाव यावं. मग आपण काय म्हणतो, मल्हारी मार्तंड. अजून एक वर मागितला, जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तुझ्या समोर मी हलणार नाही, तुझ्या डोळ्यासमोर उभा राहणार.
हं.
ती पाहिली का मल्लाची मूर्ती?
हां.
हं, हो, आहे.
तेल घालते ते पाठीमाग नऊ फूट उंचीची ती मल्लाची मूर्ती मार्तंड भैरवाच्या समोर, डोळ्यासमोर.
आहे.
जोपर्यंत चंद्र सूर्य तोपर्यंत मी
तुझ्या समोर राहणार.
तुझ्या समोर राहणार. मग सगळी पांगापांग झाली, देव निघाले, देव निघाले, कैलास पर्वतावर निघाले देव. सगळ्या ऋषीमुनींच्या डोळ्यात पाणी आलं, देवा तू जाणार. सोपी गोष्ट आहे का देव सोडून जाणार म्हणजे? देवा तू जाणार, आम्हाला सोडून जाऊ नको रे. बरं हे भोळा शंकर, काय तुमची इच्छा काय, आम्ही सांगेल तिथं तू यावं. काय म्हणले बघा आता, प्रेमाची हाक काय दिली, आम्ही सांगेल तिथं यावं. चालेल म्हणले, तुम्ही कुठेही आम्ही येणार. मग आले कडे पठारी, नाव ऐकलं का?
हं.
हं.
करे पठारी, करा नदीच्या हा काठावर असणारं गाव जेजुरी, आणि ते पठारावर आहे म्हणून याला करे पठार. तिथं आले तो जयाद्री पर्वत आहे मागचा, त्याला जयाद्री पर्वत म्हणतात.
हम्म.
तिथं आले, ते ठिकाण ऋषीमुनींना आवडलं, विष्णूला आवडलं. देवा तू इथंच राहायचं. तो दिवस होता चैत्र पौर्णिमा प्रतिपदा, देव इथं राहायला आले.
हम्म. हम्म.
मग तिथंच कायमस्वरूपी राहिले. आणि मग एका भक्ताने त्यांना हिथं आणलेलं आहे. फार मोठा भक्त होऊन गेला तो, सुप्याचा खैरे पाटील म्हणून. त्यांनी भक्त त्याला बरीच वर्षे लोटली. मग तिथं आणलं, ते स्वयंभूलिंगा निघालं. नंतर अहिल्याबाईला काय प्रचिती झाली, मग तिने सगळं कोट बांधलं, खाली तळं बांधलं, मोठा होळकर वाडा बांधला. अहिल्याबाईंनी इथं बरंच बांधकाम जेजुरीत केलेलं आहे. मोठा वाडा आहे अहिल्याबाई होळकरांचा,
ही चौभर बांधकाम आहे ते अहिल्याबाईंनीच बांधलं.
सगळं अहिल्याबाईचा, फार खालपर्यंत पायऱ्यापर्यंत अहिल्याबाईंनी केलेलं.
लय मोठं काम आहे.
हो, जसा ह्याच्यात कर्ण होता ना, कशात महाभारतात कर्ण दानशूर होता, त्यानंतर अहिल्याबाईचा नंबर लागला.
तसं.
तिच्यासारखी दानशूर परत जन्माला कोण आलं नाही. म्हणजे तुमचं भाग्य, तिच्या कुळात तुम्ही जन्माला आला.
हम्म.
हा, तुम्ही किती वर्षांनी करताय?
ऐका.
पाच वर्षांनी करावं लागतं
ऐका.
किंवा तीन वर्षांनी, किंवा तीन वर्षांनी नाही जमलं तर पाच वर्षांनी करणं
पाच वेळा व्हायला पाहिजे, नाहीतर पाच वर्ष.
गरजेचं.
गरजेचं आहेच. आमचं सांगायचं काम आहे, तुमचं ऐकण्याचं काम आहे. ऐकलं तर कल्याण आहे,
बरोबर.
आणि आमच्या देवाला तुम्ही येत चला.
चालेल.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
मधनात येऊन जातो आम्ही, पण जागरण गोंधळ नाही केलं.
नाही ना, तुम्ही दर्शन करायला या, त्याच्याविषयी दुमत नाही. पण आता कार्यक्रम करायला असे जसे आलेत तसं यायला काय हरकत आहे सगळ्यांनी.
हो.
बरं, एकाचा खर्च नाही, सगळ्यांनी मिळून करायचा असतोय हा खर्च, सगळ्यांनी मिळून करायचा असतो.
हम्म.
बरोबर.
आणि तुमच्यात ती बोकड मारण्याची प्रथा कधी चालू झाली? पूर्वीपासून एक आता नवीन पाडली तुम्ही?
नाही नाही, पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
मारतेतच का? मग ते घरी मारतेत का कसं काय?
देवा दारात.
देवाच्या दारात ना?
हो.
हम्म.
नाही ती
म्हणजे
नाही, घरीच केलंय.
घरी तसं नाही घरी जागरण गोंधळ असलं ना, ती पाच पावले करायचं असतं.
तरी सांगा.
पाच पावलं करून केलेलं होतं आता दोन हजार दहा ला.
हा, घरी केलं का?
घरीच केलेलं.
मारायलाच पाहिजे असं काय का?
काय माहित नाही ते.
प- पूर्वजांनी केलेलं.
मारायला पाहिजे असं का? पहिलं मारलं की
आम्ही तर म्हणत होतो.
पहिल्यांदाच मी आमची त्यावेळेस ते केलं दहाला.
मी काय म्हणत होतो, आपलं शाकाहारीच करू.
नाही नाही, मारायलाच पाहिजे असं काय. माझ्याकडे चांगली साजूक तू पुरणपोळी खाऊन गेला असता का नाही?
नाही, पुरणपोळी.
ब्राह्मणी पद्धतीचं
हो, ते परत खाऊ घे.
आमचं माहेरचं पुरणपोळीच असतं कायम.
नक्की.
गोडव गोडव गोडव, पण परंपरा तेवढीच लक्षात ठेवली, बाकी ठेवल्या का?
लाडग्यांचं हा पुरणपोळीच असतं. दर तीन वर्षात एकदा
खरं सांगायचं, खायची तर खायची तुम्ही परंपरा ठेवली, बाकी तीन वर्षांनी आणि पाच वर्षांनी करते परंपरा तुम्ही लक्षात ठेवली
नाही, पण मी म्हणत होतो काका, मी म्हणत होतो.
बरोबर आहे.
का?
नाही, कसं झालं बरं का,
ते ते तीन वर्षात न करते ती तीन
खंड पडला.
परत खंड पडला म्हणजे कसं झालं, तो मो मोठा मुलगा आहे ना, त्याच्या लग्नाचं बघायचं चाललेलं होतं.
वर्षात
हम्म.
आम्हाला असं वाटलं की लग्न झालं की आम्ही पूजेला करतो, त्यामुळं लांबत लांबत त्यामुळं गेलं.
हम्म. हम्म, हम्म.
देवानेच लांबवलं.
घरात पोरांची लग्नच झाली नाही. लग्न झालं की आम्ही करतोच पूजेला.
हम्म. आता झालीत का?
नाही अजून.
नाही अजून झालं म्हणून
आता होतील.
नाही, ज्यावेळेस लग्न होईल ना
आलोय आम्ही.
कोणाचं लग्न आहे?
आता हे
त्यावेळेस करते ती.
सगळेच येतील.
उमेदवार आहे
सगळं सगळं लग्न चालू आहे.
सगळेच येतील, नंबरच येत.
चार आहे ते चार आहे.
असं आहे का?
चार तीन. तू बी आता आजारी आहे.
त्याच्या हे म्हणजे पत्रिका वगैरे दाखवलेले आहेत का सगळीकडे?
दाखव.
पत्रिका.
दाखव.